नमस्कार. इंद्रायणीचं पसायदान. दहा मार्च. विद्यापीठाचं चालतं बोलतं विद्यापीठ. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक स्वरूपा कुलकर्णी. विद्यापीठ चालतं बोलतं असतं. ते माणसाच्या वर्तनातून आविष्कृत आणि झंकृत होत असतं. मुक्त मनानं सर्जनाच्या आविष्कृतीत धुंद असलेला माणूस प्रतिभेचं विद्यापीठ असतो. नाविन्याच्या शोधनाचा वसा घेतलेला माणूस संशोधनाचं विद्यापीठ असतो. नवनवीन प्रयोगांमधून व्यक्त होणारा, नवनवीन प्रयोगांना नवनवी अभिव्यक्ती देणारा माणूस प्रयोगाचं विद्यापीठ असतो. आपला शब्द न शब्द विद्यार्थ्याला कळावा त्यासाठी आपला प्रत्येक शब्द जीवनाचे विविध अस्सल संदर्भ घेऊन यावा. आपल्या शब्दानं विद्यार्थ्याचा संदर्भकोश जागवावा. आपला शब्द विद्यार्थ्याच्या डोक्यात शिरावा, मनात रुंजी घालत राहावा. विद्यार्थ्यानं स्वतःचा शब्द निर्माण करावा. जीवनाचा अर्थ स्वतः शोधत जीवनाला नवा अर्थ द्यावा. या तळमळीनं अध्यापनाचे विविध नवनवे प्रयोग करणारा हाडाचा तळमळीचा शिक्षक अध्यापनाचं विद्यापीठ असतो. केव्हाही कुठंही काहीही विचारा, तुम्हाला अचूक उत्तर हमखास देणारा शिक्षक ज्ञानाचं विद्यापीठ असतो. आपल्या वर्तनातून सुगंधाची पेरणी करणारा, सुगंध फुलवणारा, इतरांमधल्या सुगंधाला आत्मीय साद घालणारा माणूस सुगंधाचं दरवळणारं विद्यापीठ असतो. ज्याचं वागणं, बोलणं, हसणं, रडणं चैतन्याची उत्कट अभिव्यक्ती असते, असा माणूस चैतन्याचं विद्यापीठ असतो. इतरांच्या सुखदुःखाच्या, आदर्शाच्या, अनादर्शाच्या भूमिकांना स्वतःच्या आत्म्यात प्रवेश देऊन त्या भूमिका मंचावर, पडद्यावर जगणारा माणूस अभिनयाचं विद्यापीठ असतो. रेषांची, रंगांची, बेरंगांची मूर्त अमूर्त अभिव्यक्ती चितारत स्वतःचं चित्र झालेला माणूस चित्रकलेचं विद्यापीठ चितारतो. कविता हा ज्याच्या शब्दाचा आत्मा असतो, ज्याच्या शब्दातून उत्कटपणे साकारताना कविता उदात्त होते, असा माणूस कवितेचं काव्यात्म विद्यापीठ असतो.
संगीताची तार ज्याच्या छेडण्याची वाट पाहत असुसलेली असते असा माणूस संगीताचं छेडलेलं विद्यापीठ असतो. खिलाडू वृत्तीनं खेळातल्या खेळाचं दर्शन घडवणारा माणूस खेळाचं विद्यापीठ असतो. समाजाला नव्या प्रगतीची वैज्ञानिक दिशा देण्यासाठी स्वतःच्या जीवाचं रान करणारा माणूस प्रबोधनाचं विद्यापीठ असतो. प्रबोधनातून विचारांचं जागरण घडवत, विचारांची पेरणी करत विचारांचं पीक घेणारा माणूस विचारांचं विद्यापीठ असतो. ज्याच्या बोलण्यातून विचार अस्खलित सामर्थ्यानं सहज सुंदर नायाची श्रवणसुंदर चित्रात्मक अभिव्यक्ती घेतात असा माणूस वक्तृत्वाचं विद्यापीठ असतो. श्रमाला स्वतःच्या परिश्रमातून प्रतिष्ठित करणारे कामगार, मजूर, मोलकरीण श्रमाची विद्यापीठं असतात. शेतात ढग पिकवणारा माणूस हरितक्रांतीचं विद्यापीठ असतो. आई वात्सल्याचं विद्यापीठ असते. बाबा कष्टाचं विद्यापीठ असतात. देशासाठी मरण्यात जगणं शोधणारा देशभक्त देशभक्तीचं विद्यापीठ असतो. जगावं कसं हे ज्यांच्या जगण्यातून कळतं अशी माणसं मूल्यांची शाश्वत विद्यापीठं असतात. या सगळ्या विद्यापीठांचा अभ्यास करणारा विद्यार्थी विद्येचं विद्यापीठ असतो. विद्यापीठाला घडवणारा माणूस विद्यापीठाचं चालतं बोलतं विद्यापीठ असतो. बॅरिस्टर मुकुंदराव जयकर हे पुणे विद्यापीठाचं चालतं बोलतं विद्यापीठ होते. दहा मार्च एकोणीसशे एकोणसाठला हे विद्यापीठ जगाचं विद्यापीठ सोडून गेलं. अशी विद्यापीठं आजकाल शोधूनही सापडत नाहीत. सर्वाधिकार किमया संतोष कुमार मुळावकर. धन्यवाद.